जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येत आहे एकनाथ शिंदे यांच्या गोटातून. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना संपवण्यासाठी आपल्या पक्षामध्ये अनेक पक्षप्रवेश करून घेतले. नेते, पदाधिकारी, मंत्री, माजी मंत्री, जिल्हा परिषद सदस्य अशा अनेक नेत्यांचा या ठिकाणी एकनाथ शिंदे यांनी पक्षात पक्षप्रवेश करून घेतला. मात्र आता त्यांना संधी न मिळाल्यामुळे आता ते नेते नाराज असल्याच्या चर्चा एकनाथ शिंदे यांच्या गटातून उठत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या समोर आता मोठी आव्हाने निर्माण झाली आहेत. काय मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर जाणून घेऊया मित्रांनो सविस्तर बातमी. एकनाथ शिंदे यांच्यासमोर आता दोन मोठी आव्हाने उभी राहिली आहेत. पहिले मुंबईतील पक्षांतर्गत नाराजी दूर करणे आणि दुसरे ठाण्यातील आपल्या गडावर भाजपच्या वाढत्या प्रभावाला तोंड देणे. ठाकरे बंधूंची युती झाल्यास शिंदे गटाला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. मुंबई महापालिका निवडणूक ही शिंदे गटासाठी प्रतिष्ठेची लढाई आहे. यासाठी त्यांनी आश्वासनावर आधारित रणनीती आखली होती. मात्र आश्वासनाचा भंग झाल्याची भावना निर्माण झाल्याने त्यांची कसोटी लागणार आहेत. मुंबई महापालिका निवडणुकापूर्वी राजकीय हालचालींना वेग आला आहे. ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीमुळे शिवसेना ठाकरे गट आणि मनसेला नवे बळ मिळण्याची शक्यता आहे. तर शिंदे गटातील अंतर्गत नाराजी त्यांच्यासाठी अडचणीची ठरत आहे. येत्या काही दिवसात या राजकीय घडामोडींचा पुढील टप्प्यात स्पष्ट होईल, ज्याचा थेट परिणाम मुंबईच्या सत्ता संघर्षावर होणार आहेत. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.